उमरगा तालुक्यातील आलूर येथील दैनिक संघर्षचे वार्ताहर हनुमंत शंके यांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून चोरीची बातमी का प्रसिद्ध केलीस म्हणून अश्लील शिवीगाळ करून धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी मुरुम पोलिसात पत्रकाराच्या फिर्यादीवरून सदर इसमावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ मुरुम शहर पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 30 वार गुरुवार रोजी मुरुम पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना निवेदन देऊन पत्रकाराला आणि त्याच्या कुटुंबातील महिलांना बातमी लावण्याच्या कारणावरून अश्लील शिवीगाळ करून धमकी देणे हा प्रकार पत्रकाराच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा आहे. हा प्रकार निंदनीय असून या घटनेचा संघाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. अश्लील शिवीगाळ करून धमकी देणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी मुरुम शहर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नहीर पशा मासुलदार, सचिव मोहन जाधव, कोषाध्यक्ष प्राध्यापक सुधीर पंचगल्ले, प्राध्यापक महेश मोटे, विलास वाडीकर, रफिक पटेल, राजेंद्र कारभरी, रवी अंबुसे, हुसेन नुरसे, इम्रान सय्यद आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता रफिक पटेल, उमरगा, धाराशिव.